सदलगा शहरातील यासीन बागवान यांच्या गोडाऊनमध्ये देवगड हापूस आंब्याची आवक वाढली. सर्वसामान्यांना परवडणारा दर, त्यामुळे फळांच्या राजा हापूस आंब्याची सर्वत्र रेलचेल. सर्वसामान्य जनता आंब्याच्या खरेदीत मनसोक्त आनंदी. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी असणाऱ्या YFC fruit मार्केटचे मालक श्री यासीन बागवान यांच्या जुन्या बसस्थानकावर असणाऱ्या गोडाऊनमध्ये देवगड, रत्नागिरी, मालवण, वेंगुर्ला या भागातील ओरिजिनल हापूस आंब्याची आवक वाढली असून या ठिकाणी झालेल्या सौद्यामध्ये ओला कच्चा आंबा 50 ते 150 रुपये किलो या भावानं, तर पिकलेला तयार आंबा प्रति डझन 150 ते 350 रुपये या भावानं सौदा करून व्यापारी आंबा घेऊन विक्रीसाठी आपल्या भागात जात आहेत. या सौद्यामध्ये इचलकरंजी, कोल्हापूर, जयसिंगपूर, सांगली, सोलापूर, बार्शी, लातूर, उस्मानाबाद, रायबाग, निपाणी, संकेश्वर, कोल्हापूर, कागल, कुरुंदवाड येथील व्यापारी मोठ्या प्रमाणात येत असून आंबा खरेदी करून किरकोळ व्यापारासाठी नेत आहेत. त्यामुळे बाजारपेठ तेजी असल्याचं चित्र येथे दिसतंय. कर्नाटकात देखील आंब्याची आवक वाढली असल्यामुळे आणि तुलनेनं त्याचे दर महाराष्ट्रातील हापूस आंब्यापेक्षा कमी असल्यामुळं सर्वसामान्य लोकांना आंबा खाणं आता सोयीचे झालंय. त्यामुळे नागरिकांची YFC fruit market येथील गोडाऊनमध्ये किरकोळ व घाऊक व्यापाऱ्यांची वर्दळ वाढलेली असून दररोज 2 ते 3 ट्रक माल विकला जात आहे. इतर किरकोळ व्यापारी छोटे छोटे टेम्पोतून आपला माल आपापल्या गावी घेऊन जाताना हे चित्र दिसत आहे. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.